खतरनाक. नमस्कार, मी bhatkyarushi तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता सकाळचे सात वाजत आलेत, आपण वाकडमध्ये आहोत आणि आता आपण सुरू करतोय ह्या वर्षीची तिसरी पावसाळी भटकंती. पावसाचं नाव घेतलं आणि पाऊस हजर. आता मी हायवे सोडलाय आणि आतल्या एका रस्त्याने पुढे जातोय. हा रस्ता आपल्याला घेऊन जात आहे खांडीच्या दिशेने. आपला आजचा पूर्ण प्रवास हा ह्याच एका रस्त्यावर असेल. रस्ता एकच असला तरी यावर बघण्यासारखे ठिकाणं मात्र अनेक आहेत. हा तोच रस्ता आहे जो kanhe to khandi या नावाने प्रसिद्ध झालाय. पाऊस सुरू असल्याने पूर्ण रस्ता तसेच आजूबाजूचा परिसर ओला चिंब झालेला पाहायला मिळतोय. जसा मी आत वळालो ना तेव्हापासून आजूबाजूला फक्त हिरवं गवत तसेच झाडी दिसतायत. मागाशी तरी छोटी छोटी गावं घरं दिसत होती, आता तीही कमी होत चाललाय. पुढे एक पूल दिसतोय, आपण थांबू इथे जरा. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत इंद्रायणी नदीच्या पुलावर. ही इंद्रायणी नदी सध्या अगदी भरभरून वाहते आणि आजूबाजूच्या वस्तू जर बघितल्या तर समजतं की या नदीच्या पाण्याची पातळी नेहमीपेक्षा खूप जास्त आहे. पुढे जाऊन हीच नदी आळंदी आणि त्या पुढे प्रवाहित आहे. आपल्याला असं वाटत असतं की गावांना आणि शहरांना रस्ते जोडतात, पण आपली गावं आणि शहरं ही नद्यांनीही जोडलेली आहेत. तर मित्रांनो, आज आपल्या सोबत आहे, गौर से देखिए इस चेहरे को,
हाय पीयूषा, हम जा रहे हैं बेंडेवाड़ी. यहाँ से अभी मैप पे दिखा रहा है पच्चीस किलोमीटर.
पच्चीस किलोमीटर. ठीक है, फिर चले.
चला.
अजून किती, पंचवीस ना, साधारण पंचवीस किलोमीटरच्या आसपास असेल. खरं तर वारं खूप सुटलेलं आहे, इतकं की व्हिडिओ रेकॉर्ड करणं पण खूप कठीण जात आहे. खूप लांब नाही जायचं, जवळच जायचंय, मग आरामात जाऊया. वारं होतच, आता जरासा पाऊसही सुरू झालाय, त्यामुळे शूट करणंही जरा कठीण होऊन बसलंय. तर आता कुठे या रस्त्याची सुंदरता आम्हाला दिसू लागली आहे. डोंगराळ प्रदेश सुरू झालाय. तुम्ही जर स्क्रीनच्या डाव्या बाजूला बघितलं तर एक डोंगररांग दिसतेय आणि हीच डोंगररांग खूप दूरपर्यंत पसरलेली आहे. ह्याच्याच बाजूबाजूने आपल्याला पुढे जायचंय. तसं बघायला गेलं तर हीच या रस्त्याची सर्वात मोठी खासियत आहे.
रुकी रहे बस.
फक्त डोंगरच नाही तर डोंगरांसोबत आपल्याला पाहायला मिळतात त्यावरून कोसळणारे असंख्य धबधबे. या रस्त्याच्या याच विशेषतेमुळे पर्यटक इथे आकर्षित होत आहेत. एक प्रकारे धबधब्यांचा पाऊसच आपल्याला पाहायला मिळतो. पूर्ण परिसर हिरवागार आहे. उजव्या बाजूला मुख्यतः भात लावणी केलेली पाहायला मिळते, तर डाव्या बाजूला फक्त डोंगर आणि धबधबे आहेत.
इधर भी दिख रहा है, उधर भी दिख रहा है.
तसेच रस्त्याच्या अगदीच बाजूला असलेली मोठमोठी झाडी या प्रवासात एक वेगळाच रंग भरतात. नेहमी आपण ठिकाणांनाच किती महत्व देतो ना, पण कधीतरी फक्त रस्त्याचाही अनुभव घेतला पाहिजे. म्हणतात ना, सफर खूबसूरत है मंजिल से भी. तिथपर्यंत जाईपर्यंतचा रस्ता खूप सुंदर आहे. ते आपल्याला मागे दिसत असेल, खूप भारी रस्ता आहे. आणि आताच आम्हाला दिसलेले आहेत भरपूर धबधबे जे मागे तुम्हाला दिसत आहेत. इथे थोडंसं थांबलो होतो कारण थांबण्यासारखंच वातावरण आहे. तर इथून आपल्याला आणखी पुढे जायचंय आणि खूप काही बघायचंय. चला मित्रांनो, रस्त्यातच तुम्हाला जगताप धबधबा पाहायला मिळेल. आतमध्ये त्यांनी पार्क सारखं केलंय. प्रत्येकी तिकीट आहे हॉलिडे चारशे आणि वीकडे तीनशे पन्नास. तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत माऊ धबधबा बघायला. पण तत्पूर्वी रिमझिम बरसणारा पाऊस, थंडगार वातावरण आणि त्यासोबतच महाराष्ट्राची शान गरमागरम वडापाव. तळायला त्यांनी बराच वेळ लावला, पण म्हणतात ना, सब्र का फल मीठा होता है, वैसे तो तीखा है, हम्म, चलेगा. तर इथे गाडी पार्क केली आणि माऊ धबधबा रस्त्याच्या बाजूलाच आहे. थोडंसं चालत गेलं की आपण धबधब्याच्या खाली तिथे पोहोचतो. माऊ गावानजीक असल्याने याला माऊ धबधबा म्हणतात. अपेक्षा पायवाटेची होती, इथं चिखलवाट सुरू झाली. अशा वाटेवर खूप दिवसांनी आलोय मी. मित्रांनो, थोडीशी अशी वाट आहे, चिखल असतो इथे, सावकाश चाला, इतकं काही धोक्याचं नाही काही. थोडंसं चालायचंय, पण वाट बघा अशी दिसते, तर त्यावरून या. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे माऊ धबधब्यापाशी. मला माहित नाही माझा आवाज नीट रेकॉर्ड होतोय की नाही. इतकं पाणी पडतंय ना वरून खाली, खूप भारी वाटतंय, एकदम जबरदस्त. आज शनिवार असल्याने इथे थोडीशी गर्दी होती. धबधब्याची उंची खूप जास्त नाहीये, शिवाय तिथपर्यंत जाणंही सोपंच आहे. माऊ धबधबा पाहून आता मी पुढे निघालोय. छोटी मोठी गावात तर रस्त्यात येतच आहेत. हे बघा, खोल नसले तरी गोल असलेले रस्त्यावरचे खड्डे. असो, चला पुढे. अशा रस्त्यावर जेव्हा आपण गाडी चालवतो ना, तेव्हा रस्ता संपूच नाही असं वाटतं. आणि आम्ही तर अशा रस्त्यावर आहोत जिथं आम्हाला तर माहीतही नाही की पुढचं ठिकाण नेमकं कोणतं असणार आहे. इकडे डाव्या बाजूला एक मोठा धबधबा दिसतोय, बघू आपण तिकडे जाता येतंय का ते. मित्रांनो, माऊ धबधब्याच्याच थोडंसं पुढे आल्यानंतर आणखी एक धबधबा दिसलाय. तर आता बघूयात जवळ आपण जाऊ शकतो का, नाहीतर इथं बघूनच निघू. इथं आपण जरासं जवळ जाऊ शकतो, पण आताच पाऊस होऊन गेलाय त्यामुळे चिखल झालाय, चालणं जरा कठीणच आहे इथं.
या छोट्याशा पायवाटेवरून आम्ही पुढे जात आहोत. हे बघा, हे असले नखरे केल्याशिवाय कोणत्या ट्रॅव्हल लॉगरचा लॉग पूर्ण होत नाही. आहा, त्योक ते त्योक. थोडस आत चालत आल्यानंतर आपण धबधब्यापाशी पोहोचतोय. आणखी पुढे जायचंय. चला जवळून बघू थोडस. ह्या रस्त्यावर असे कितीतरी धबधबे आहेत जे तुम्ही जवळ जाऊन पाहू शकता आणि विशेष म्हणजे त्याला ट्रेकची गरज नाही. रस्त्याच्या बाजूला गाडी लावून साधारण दहा दहा मिनिटांत तुम्ही धबधब्यापाशी पोहोचता. तर मित्रांनो, आम्ही धबधब्यापर्यंत जात होतो, पण ह्या जनावरांनी आमची वाट अडवली म्हणून इथं थांबावं लागतंय. पण इथून पण जो काही धबधबा दिसतोय ना, खरंच भारी आहे. धबधब्याचं नेमकं नाव समजलं नाही, पण तुम्ही माऊ धबधब्याच्या थोडं पुढे याल तर तुम्हाला इथून दिसेल. आणि आता मी तुम्हाला इथलं वातावरण दाखवतो. तर तो धबधबा बघून आता मी पुढे जातोय. असं वाटतंय की दूर आकाशातून पांढऱ्या शुभ्र दुधाच्या नद्या वाहत आहेत. एका रांगेत कितीतरी धबधबे दिसत आहेत. आता आपलं पुढचं ठिकाण कुठला धबधबा नाहीये, ते आहे जे काही आहे आता तुम्हीच बघा. तत्पूर्वी आपण रस्त्याचा आनंद लुटूयात. एकाच वेळी इतके धबधबे दिसत आहेत की ते एकाच वेळी कॅमेऱ्यात रेकॉर्ड करणंही शक्य नाही. इथे एक धोकादायक वळण आलंय. अशा वेळी गाडी चालवताना काळजी घ्या, कारण रस्त्याची रुंदी बारीक आहे आणि इकडे चारचाकीने येणाऱ्यांची संख्या भरपूर आहे, त्यामुळे तशा वाहतुकीसाठी हा रस्ता कमी पडतो. तर मित्रांनो, आपण बघतो की एखादा धबधबा पुण्याजवळचा किंवा कुठलाही प्रसिद्ध होतो आणि सगळी गर्दी तिथे तुटून पडते. पण आता मी जिथे आलोय ना, इतके धबधबे आहेत की आपण एकाच वेळी सगळे बघू पण शकत नाहीत. खरंच खूप भारी ठिकाण येण्यासाठी, जास्त गर्दी होत पण नाही. दुसऱ्या बाजूला आपल्याला दिसतंय ठोकरवाडी धरण, हे पहा. पण आता पाऊस खूपच आलाय, त्यामुळे बहुतेक इथून लवकर निघावं लागेल आपल्याला, आणखी बरंच पुढे जायचंय. हा तो रस्ता आहे जिथून आपण आलो आहोत. इथून सरळ पुढे न जाता आपण उजव्या बाजूने आत वळतोय. शिव घाटेश्वर मंदिराकडे जाण्याचा मार्ग. तर आता आपण त्या मंदिराकडे जातोय. रस्त्यात हा छोटासा पूल आलाय, हा ओलांडून आपण पुढे जातोय. आत आल्यानंतर इथे आमच्याशिवाय दुसरं कोणीच दिसत नाहीये. पूर्ण रस्ता मोकळा आहे, आजूबाजूला फक्त झाडी आणि गवत आहे. इथं इतकं भारी वाटतंय ना, स्थानिक लोकांशिवाय दुसरं कोणीच दिसत नाहीये. इकडे येणाऱ्यांची संख्या खूपच कमी असावी असं वाटतंय. अब अच्छा लग रहा है मुझे. सिर्फ स्थानिक लोग हैं यहाँ पे, लोकल, उसके सिवा कोई नहीं. रस्ता असावा तर असा, भर पावसात पाऊस आहे, भटकंती सुरू आहे.
मित्रांनो, तुम्ही आत याल ना तर इथं रेंज पण नसते. ठिकठिकाणी अशा पाट्या लावलेल्या आहेत मंदिराकडे जाण्याच्या. सुंदर वाटणाऱ्या डांबरी रस्त्याने कधी चिखल वाटेचं रूप घेतलं समजलंच नाही. आतमध्ये रस्ता खराब आहेच, पण पाऊस पडला तर तो आणखीनच खराब होऊन जातो. पुढे तर चिखल दिसतोय. चला चला. तर मुख्य रस्त्यापासून तुम्हाला थोडंसंच आत यावं लागतं. पण रस्ता खूप खराब आहे. पाऊस जर पडला ना चिखल तिथं खूप झालेला असतो, तिथून सावकाश या. दुचाकी असेल तर जास्तच सावकाश या. मित्रांनो, इथे आम्ही गाडी पार्क केली आहे. इथे पार्किंगचा बोर्ड आहे आणि ह्या इथून आपल्याला आत जायचंय. मला वाटतंय आमच्या आजच्या प्रवासाचा सर्वात मोठा शत्रू हा चिखलच आहे. शिवघाटेश्वर मंदिराकडे जाण्याचा मार्ग हे इकडे. ही आतली वाट ना एकदम जंगल वाटेसारखीच आहे, असं वाटतंय जंगलातूनच जातोय. ओहो, ऍडव्हेंचर. त्यांना ऍडव्हेंचर करायचंय. करो और ऍडव्हेंचर करो. बापरे, आता मला भीती वाटते ती. <laughs> पुजारी ना तुम्ही इथं?
हा पुजारी.
हा.
काही गाड्या वाहून गेल्या म्हणा, बऱ्याच गाड्या वाहून गेल्या. आमच्या इकडे नाही बरं का सर, आमच्या इकडे वाळासारखं काहीच, फक्त इंद्रायणी आहे ना, फुलं आहे ना, तो तोच बुडवतो एखाद्या.
हम्म. तिकडूनच आलो. तो पाण्याखाली जात होतो पूल.
नाही नाही, लगेच उघडा पडतो.
मग
असं असं असल्यावर मग नाही.
पुलं दोन आहेत ना?
फुल नवीन होतोय, त्याचं तोंड बांधायचं राहिले.
हा, बरोबर.
येतो मी जरा फुलं घेऊन येतो.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत शिवघाटेश्वर मंदिराजवळ. इतकं सुंदर मंदिर आहे ना, एकदम देखणं मंदिर आहे. म्हणजे आपण वेगवेगळे धार्मिक स्थळ बघतो, मंदिरं बघतो जे की मोठमोठे भव्य दिव्य असतात, पण हेच मंदिर आहे छोटंसंच आहे. म्हणजे त्याची उंची मला वाटतं पंधरा फुटाच्या आसपास असेल, पण इतकं सुंदर मंदिर आहे. दगडावर दगड रचून पूर्ण मंदिर बनवलेलं आहे. आजूबाजूचा परिसर पूर्णपणे शांत आहे. या परिसरात म्हणजे khandi परिसरात किंवा बेंडेवाडी परिसरात जरी पर्यटक येत असले तरी मला नाही वाटत की ते इकडे येत आहेत, कारण इथं आता आमच्याशिवाय कोणीच नाहीये. पूर्ण शांत वातावरण. आताच पुजाऱ्यांसोबत भरपूर आम्ही गप्पा मारल्यात आणि आता बघतोय मंदिर व्यवस्थितपणे की कसं काय आहे ते. इथून आणखी थोडंसं पुढे गेलो तर नदी देखील बघायला मिळेल. आपण तिकडेही जाऊ, आधी मंदिर बघूया. इथला परिसर इतका सुंदर दिसतोय ना, इथंच आपल्याला नंदीची मूर्ती दिसते आणि पुढे गेल्यानंतर इथं कासव आहे दगडाचं आणि पुढे आतमध्ये आपल्याला त्रिशूळ तसेच शिवलिंग दिसतंय. सोबतच लोखंडी दरवाजा लावलेला आहे, लाकडाचा पण वापर केलेला आहे त्यांनी आणि वरती पूर्णपणे दगडावर दगड रचून बनवलेलं मंदिर अत्यंत सुंदर.
चार मिनिटाचा रस्ता आहे, त्या पाठीवरून सोडायचा नाही, लगेच जाताय तुम्ही.
हा नदी ना,
तोवर माझी पूजा होती, तुम्ही येताय.
चालतंय चालतंय. त्याच्या बाजूनेच एक वाट दिसते, तिथून आपण आणखी पुढे जात आहोत. तिथे रस्त्यातच एक झाड दिसतंय आपल्याला उन्मळून पडलेलं. आपण जर एक रोबो बनवला आणि जंगलात सोडला तर तो कसा चालेल? रस्ता घसरडा आहे. मित्रांनो, आणखी थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला दिसत आहे आपण मगाशी लांबून जे धरण पाहत होतो, आता त्याच धरणाच्या पाण्याजवळ आपण आलेलो आहोत. सगळीकडे फक्त पाणी दिसतंय आणि मध्यभागी आपण जर बघितलं तरी तर ते बेट असल्यासारखं दिसतंय, जिथे फक्त झाडी आहेत. पाऊस तर सुरूच आहे आणि इकडे पण नुसते झाडी, जंगल. या शांत ठिकाणी बसून दूरपर्यंत पसरलेल्या पाण्याकडे, दूरवर दिसणाऱ्या झाडांकडे पाहत आम्ही काही वेळ घालवला. पाऊस तर सुरूच होता. कसं आहे ना, प्रवास कितीही धावपळीचा असला तरी अशा ठिकाणी काही वेळ घालवून मन शांत करावं आणि मिळणाऱ्या समाधानाकडे एकदा शांतपणे बघावं. नुसतंच धावून कसं चालेल. थोडंसं आम्ही आणखी पुढे आलोय. रस्त्याच्या बाजूलाच इथे पार्किंगला जागा आहे आणि आता आणखी एक धबधबा बघायला आपण जातोय. बहुतेक आज चालत जायचंय, किती चालायचंय ते बघू आता. तसं तर खांडीकडे जाताना रस्त्यात येणारे धबधबे सोपेच आहेत, पण मी कल्पनाही केली नव्हती असा एक चित्तथरारक अनुभव माझी वाट पाहत होता. भात लावणीच्या बाजूने जाण्यासाठी वाट आहे. इथून जायचंय आपल्याला पुढे. जाताना बराच चढ आहे, धापा टाकतच जावं लागतंय, पण आलोय जवळ आता. जसं आम्ही पुढे गेलो तसा जरासा चढ सुरू झाला. त्याला ट्रेकच म्हणावं लागेल. आपल्याला धबधब्याकडे जायचंय तर आपण इकडून जाऊ. येताना असं काही अवघड ट्रेक किंवा असं काही नाहीये, चढ आहे जरासा, हळूहळू येऊ शकतो आपण. हे बोलताना मला थोडी माहित होतं की पुढची वाट कशी असणार आहे. आम्ही पायवाटेने पुढे जात होतो. रस्त्यात थोडेफार लोक होते. हळूहळू आजूबाजूला थोडी थोडी झाडी सुरू झाली. रस्त्यातच हे उन्मळून पडलेलं मोठं झाड दिसलं. तिथून थोडंसंच पुढे जातो ना जातो तेवढ्यात घनदाट झाडी सुरू झाली. पायवाट स्पष्ट दिसत असल्याने भटकण्याची तशी काही शक्यता नव्हती. आम्ही फक्त धबधब्याच्या दिशेने जात होतो. इथं आल्यानंतर तर असं वाटतं जसं की आपण घनदाट जंगलात आलोय. पण बघू आता किती वेळ आहे. मला नाही वाटत लय असं, पण चला. मला वाटतं की ते वाट असेल, पण वादात पडलेल्या झाडांमुळे ती बंद झाली. पण म्हणून अडचणींमध्ये आता आणखीनच भर पडली. धबधब्याच्या अगदी जवळ येत आहोत आम्ही. बडा लग रहा है ना काफी. आणि तो भव्य दिव्य धबधबा थोडा थोडा आता कोसळताना दिसतोय आणि बापरे, बघावं लागेल आता जाऊन. बाकी रस्ता तर खतरनाकच दिसतोय आणि पुढची वाट तर पूर्णपणेच बंद दिसतीये. एखाद्या गुहेतून गेल्याप्रमाणे तिथून आम्हाला पुढे जावं लागेल. पाठीवर बॅग आणि हातात सेल्फी स्टिक तसेच फोन घेऊन पुढे जाणं अवघड होतं, म्हणून मी माझी बॅग पियुषाकडे देऊन आधी एकट्यानेच पुढे जायचं ठरवलं. आमच्या मागे भरपूर लोक होते. माझा काही वेळ तर यातच गेला की यातून वाट बनवायची कशी. पर्याय एकच होता, पूर्णपणे वाकून किंवा गरज पडल्यास रांगत पुढे जावं लागेल आणि मी तेच करायचं ठरवलं. हातात सेल्फी स्टिक तसेच फोन घेऊन मी पुढे जाऊ लागलो. पुढे जाऊन मी पियुषाकडून माझी बॅग परत घेतली आणि तिला येण्यासाठी मदत केली. आता मी शेवटच्या टप्प्यात आलो होतो.
धबधबा तर मगापासूनच जरा जरा दिसत होता, पण आता वेळ होती तो अगदी जवळून बघण्याची. इथपर्यंत येऊस्तवर त्रास तर भरपूर झाला, पण इथे आल्यानंतर जे काही दिसतंय.
तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत धबधब्याच्या एकदम खाली. हे बघा, एकदम खतरनाक दृश्य आहे, खूप धोक्याचं पण वाटतंय.
आजपर्यंत कधीही घेतला नाही असा भयानक अनुभव आता मी घेतोय. तो धबधबा खूप उंचावरून खाली कोसळतोय. त्याचं ते रौद्र रूप पाहून जीवाचा थरकाप उडालाय. कोसळणाऱ्या पाण्याचा प्रवाह खूपच जास्त आहे. त्यातच आपण हा धबधबा खालून बघत असल्याने ते पाणी आणि तो डोंगर आपल्या अंगावरच येतोय की काय अशी भीती वाटतेय. हा धबधबा आजच्या roadtripचा सर्वात थरारक अनुभव ठरला. आजपर्यंत मी असा अनुभव घेतला नव्हता. इथे कितीतरी भीती वाटत होती, तरी आम्ही इथे काही वेळ घालवला. त्या धबधब्याचं ते भव्य दिव्य रूप डोळ्यांमध्ये साठवून घेतलं.
खतरनाक.
ध्यानीमनी काहीही नसताना आलेले असले अविस्मरणीय अनुभव तुमच्या प्रवासातच नव्हे तर तुमच्या आठवणींतही कितीतरी रंग भरत असतात.
छोटासा ट्रेक आहे, पण तुम्ही जर आजूबाजूला बघितलं तर ही वाट अशी आहे ना, तुम्ही थोडं जरी भरकटला ना तरी भरकटू शकता. म्हणून काळजीपूर्वक इथपर्यंत या. आणि धबधबा बघितलाय म्हणजे आयुष्यात पहिल्यांदा असं झालंय की असा खालून धबधबा बघितलाय. परंतु यासोबतच दुसरी गोष्ट अशी आहे की हा धबधबा तितकाच धोकादायक वाटतो, कारण धबधब्याचा प्रवाह जो आहे तो काही काही क्षणांना कमी होतोय, जास्त होतोय, कमी होतोय, जास्त होतोय. तर त्याची निश्चितपणे काळजी घ्या, जास्त पुढे जाऊ नका. तुम्ही जर बाजूला थांबला तर सुरक्षित आहे, पण जितकं पुढे जाल तितकं धोकादायक आहे. त्या व्यतिरिक्त एकदम भारी अनुभव होता, ऍडव्हेंचर झालं, भारी धबधबा बघायला मिळाला आणि आता आम्ही परततोय.
इतका थरारक अनुभव घेतल्यानंतर पुन्हा मी त्या शांत रस्त्याने पुढे जाऊ लागलो. आता आपल्याला बघायचं आहे आपल्या आजच्या प्रवासातला शेवटचा धबधबा. जसं आता आम्ही पुढे जात आहोत तसं रस्त्याच्या बाजूला झाडांची दाटी तर वाढलीच आहे, सोबतच कितीतरी उंचच उंच झाडी देखील इथे दिसत आहेत. सकाळपासून आम्ही वाऱ्याशी सामना करतोय, ते वारं अजूनही सुरूच आहे.
तर आपण आलेलो आहोत बेंदेवाडी धबधब्यापाशी आणि इथून आपल्याला आता आत जायचंय डाव्या बाजूने.
याच गावात हे एक छान असं मंदिर देखील पाहायला मिळतं.
मित्रांनो, पार्किंगसाठी तिकीट आहे. गाडी पार्क केल्यानंतर गावातूनच चालत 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 तुम्हाला पुढे जावं लागतं.
इथंच गावकऱ्यांनी एक पुतळा लावलाय. अरे नाही, जिवंत पुतळा दिसतोय तो.
मित्रांनो, ह्या पायवाटेने आपल्याला पुढे चालत जावं लागेल. थोडंसं चालायचं असेल, जास्त काय आत नाही जायचं. चालत चालत आता आपण आलोय धबधब्यापर्यंत.
बेंदेवाडी धबधब्याला बऱ्यापैकी गर्दी पाहायला मिळते. मला वाटतं khandi रस्त्यावरचं हेच ठिकाण सर्वात जास्त प्रसिद्ध आहे. त्यात तो आजूबाजूचा निसर्ग समृद्ध परिसर, त्यामुळे आता पूर्ण khandi रस्ताच प्रसिद्ध व्हायला लागलाय. आपण आलेलो आहोत बेंदेवाडी धबधब्यापाशी. या धबधब्याची खासियत म्हणजे धबधबा असा मागच्या बाजूने तुम्हाला बघता येतो. कुठल्याही धबधब्याला आतल्या बाजूने बघणं हा एक वेगळाच अनुभव असतो, पण इथं असं काय ह्याचं उत्तरही आपल्याला इथेच मिळतं. धबधब्याच्या अगदी मागेच डोंगराची ही कपार आहे. एखाद्या मोठ्या गुहेप्रमाणे ती बनली आहे. आजच्या प्रवासात एक गोष्ट समजली, ती म्हणजे प्रवास कसा असावा. कुठलाही अनोळखी रस्ता पकडा आणि चालत राहा. अनपेक्षित वळणे येतील आणि बरे वाईट अनुभव देऊन जातील. शेवटी हाती काय येऊ न येऊ, रस्त्याचा आनंद लुटा. तो रस्ताच खूप काही देऊन जाईल. आणि ही गोष्ट फक्त प्रवासापुरतीच मर्यादित नाही. किसी को घर से निकलते ही मिल गई मंजिल, कोई हमारी तरह उम्र भर सफर में रहा.
तो आपका अनुभव कैसा रहा आज का?
अच्छा था, बहुत सारी नई जगह एक्सप्लोर करी, बहुत सारे नए वाटरफॉल देखे, बहुत सारे नए ट्रैक्स देखे और आज का दिन बहुत अच्छा था.
ओवरऑल इस एरिया के बारे में क्या कहेंगे, कैसा है एरिया?
इतना नहीं बोलूंगी बस.
मित्रांनो, सकाळपासूनची आपली थरारक अशी पावसाळी भटकंती सुरू आहे. आताच बेंदेवाडी धबधबा बघितलाय. इथून थोडंसं आणखी पुढे गेलो तर आपल्याला khandi point बघायला मिळतो. खरं तर आम्हाला तिथपर्यंत जायचं होतं, पण आता वातावरणही बदलतंय. आम्ही पण सकाळपासून खूप भटकलोय. आमच्या गाडीच्या पेट्रोलचे पण शेवटचे काहीच थेंब शिल्लक आहेत. तर मग आपण आजचा भाग आणि आजची भटकंती इथेच थांबवतोय. bhatkyarushi चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.